2.5 वर्षांपूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणात एक भूकंप आला होता. त्या भूकंपाच्या आधी महाविकास आघाडी नावाचं कडबोळं या महाराष्ट्र राज्यात व्यवस्थित सेटल झालेलं होतं. या आघाडीचे जे शिल्पकार होते ना, आघाडीचे शिल्पकार म्हणवले जाणारे विश्वप्रवक्ते संजय राजाराम राऊत यांना तर एवढा कॉन्फिडन्स आलेला होता की ते छातीठोकपणे सांगत होते की पुढची 25 वर्ष आमचं सरकार काय पडत नाही. त्यांचं ऐकून मग तेव्हाचे नंबर 1 CM Uddhavji Balasaheb हे सुद्धा हळूहळू बोलू लागले की असेल दम तुमच्यात तर पाडून दाखवा आमचं सरकार, ये फेविकॉल का मजबूत जोड है, तुटेगा नाही. आम्ही पुढची 25 वर्ष काय जात नसतो इथून. म्हणजे मला माझ्यासारख्या लोकप्रिय मुख्यमंत्र्याला पुढची 25 वर्ष सहन करायचं आहे. बरं बाबा, सहन करायचं, बघू, दम असेल तर पाडून दाखवा, पाडून दाखवा असं सारखं बोलणाऱ्यांचं शेवटी देवेंद्रजींनी मनावर घेतलं की चला त्यांची इच्छा पूर्ण करून टाकूया आपण. तसं ते एकदा वैतागूनमध्ये बोलले होते की पाडून दाखवा, पाडून दाखवा असं सारखं बोलू नका, कधी पाडू ते कळणार देखील नाही तुम्हाला. आणि झालं देखील तसंच. देवाभाऊ आणि एकनाथ भाई यांचा सुरू झाला रात्रीचं खेळ चाले आणि झोपी गेले मावा आघाडीवाले. सुरत वाया गुवाहाटी करत थेट मंत्रालयात नव्या सरकारचा शपथविधी होऊन गेला. त्यांची झोप काय संपली नव्हती. आणि दरम्यानच्या काळात अखंड shivsena फुटली, संघटनेशी दोन शकलं झाली. शिंदेसोबतच्या सो कॉल्ड खऱ्या शिवसेनेकडे आमदार, खासदार, नगरसेवकांच्या पाठोपाठ असंख्य पदाधिकाऱ्यांचा ओढा वाढला. या फुटीपासून सामान्य शिवसैनिक, ज्यांना आपण गटप्रमुख वगैरे म्हणतो, ते अद्याप लांब आहेत असं म्हणत उबाठा आपल्या मनाची समजूत घालून घेत होते. आणि असं असताना शिंदेच्या शिवसेनेत मात्र अगदी काल परवापर्यंत आजी माजी नगरसेवकांचा पक्षप्रवेश होताना दिसतो आपल्याला. या प्रत्येकाकडे किमान 200-500 शिवसैनिकांची कोर टीम असतेच, जे येत आहेत ते. मग हे लोक शिंदेच्या सेनेत सामील होताना तळागाळातला सैनिक त्यांच्याकडे पोचलाच नाही असं म्हणणं कितपत योग्य ठरणार आहे. तर आता मागच्या 8 महिन्यात दोन महत्त्वाच्या आणि मोठ्या निवडणुका झाल्या, ज्यांची प्रत्येकाला आतुरता होती. त्या निवडणुकीत shivsena नेमकी कोणाची या प्रश्नाचं उत्तर सारे शोधू पाहत होते. ते उत्तर मतदारांनी चोख दिलं यांना. आता झालंय काय तर रिकामा होत चाललेल्या या पक्षात जे कोणी वंचित, दुर्लक्षित, उपेक्षित राजकीय नेते प्रवेश करतायत, ज्यांना महाराष्ट्रातल्या बहुतेक सगळ्याच राजकीय पक्षांनी जय हिंद जय महाराष्ट्र किंवा राम राम करून हाकललेलं आहे, किंवा हे गेलेत परत आलेत, आयाराम गायराम चाललेलं होतं त्यांचं, त्यातले काही लोक हे आता वासरात लंगडी काय बनून आपलं शहाणपण दाखवायला उबाठा सेनेत दाखल झालेत. आता काय आहे की कोणीच नाही तर या बाबांनो, दाखल व्हायला लागलेत, होत आहेत, झालेत. आणि त्यांनाही या पक्षातले जे सोकॉल्ड ज्येष्ठ नेते आहेत ना, ते सुखानं जगू देईन असे झालेत. आलेत तर घेऊ द्या ना त्यांना. आता आमचे वसंत तात्या मोरे पुण्याचे, मनसेत असताना मोठ्या जिगरबाज वृत्तीनं ते काम करत असायचे. त्यांनी निवडणुकीच्या तोंडावर अनेक पक्ष बदलत बदलत, म्हणजे गेला बाजार, वंचित बहुजन आघाडी वगैरे फिरून ते उबाठा सेनेत आलेत. आता खरं तर तात्या मनसेच्या जन्माआधीपासूनचे शिवसैनिकच आहेत. राज ठाकरेंच्या प्रेमाखातर ते मनसेत आले, नगरसेवक झाले, पुढचा सारा इतिहास तुम्हाला माहिती आहे. आणि सध्या ते shivsena उबाठा गटात आहेत. या वसंत तात्यांना भांडूपवाल्या सुनील राऊतांनी एका मेळाव्याचं निमंत्रण दिलं. तात्या तुम्ही यायचंय आणि तुम्हाला एका विषयावर भाषण करायचं आहे. विषय पण काय, तर मी शिवसेनेत का आलो? आहे की नाही चमत्कारिक प्रश्न. अरे असं पण कोणी येत नाही तुमच्या पक्षात, आणि जे आले त्यांना कशाला कामाला लावताय की आता आता तू सांग रे बाबा मी शिवसेनेत का आलो? तात्या विचारात पडले असतील की साला आलोय त्याचं काही नाही, का आलो हे विचारताय, कशाला विचारताय? बरं, तात्या बोलावलं म्हणून राऊतांनी आले भांडूपला काल, भाषणही केलं आणि त्यांनी एक अहवाल आणला होता, तो दाखवायला ते उद्धवजींकडे गेले. आता त्यांच्या ट्विटमध्ये ते म्हणतायत की मला उद्धवजींनी बोलवलं एका खोलीत. ट्विट बघा, तुम्हाला दाखवतो स्क्रीनवर. त्या खोलीत फक्त 2-3 वरिष्ठ माणसं बसली होती म्हणे, आणि तरीही तात्या आणि उद्धवजी यांच्यामधल्या संवादाचा व्हिडिओ बाजारात आला. तात्या म्हणे संभ्रमात पडले होते की तिथं कुणी फोटोग्राफर, रीलबाज, reel star, social media star नव्हता, मग आमचा व्हिडिओ कोणी शूट केला? तात्यांना हा व्हिडिओ खुद्द संजय राऊतांनी पाठवला होता आणि अधिक खोलात जाऊन तात्यांनी डोकं खाजवलं, डोकं चालवलं, तेव्हा त्यांना समजलं की हा फोटोग्राफर खुद्द संजय राजाराम राऊत आहे.
ही युती होती ना आणि हे एकटी होतं.
सकाळचा भोंगा वाजून झाला की नंतर सामना कार्यालयात जाण्याआधीचा आणि अग्रलेख तिथे गेल्यानंतर अग्रलेख लिहून झाल्यानंतरचा जो फावला वेळ आहे हा फक्त eknath shinde, गद्दार गँग, 50 खोके, मोदी शहांचं महाराष्ट्रावर आक्रमण, अफजल औरंग्याची फौज, devendra fadnavis आंचं घाणेरडं राजकारण यावर सगळं खपवला हा वेळ की त्यानंतरही फारसा हे सगळं बोलून त्याचा फारसा फायदा सध्या होत नाही. राज्यसभेच्या खासदारकीची जर विषय निघाला त्याचा, तर त्या खासदारकीची मुदतही आता संपत आलेली आहे आणि भविष्यात शिल्लक सेनेच्या हाताशी असलेल्या आमदारांची संख्या, ज्यांच्या जीवावर हे निवडून जातात दिल्लीला, त्यांची संख्या पाहता राऊत हे काय पुन्हा निवडून येण्याची शक्यता नाही आहे, शक्यता शून्य आहे. त्यामुळे भविष्यात पोटा पाण्यासाठी जोडधंदा काय करायचा, म्हणजे संपादक तर आहेतच, अजून काय करायचं हा विचार तर राऊतांना सतावत नसेल ना. या भीतीपोटी राऊतांनी आता फोटोग्राफीतलं आपलं स्किल जे आहे ना ते पाजळून बघायला सुरुवात केलेली आहे.
मातोश्रीवरचे जगप्रसिद्ध फोटोग्राफर तुम्हाला माहिती आहे आणि त्यांच्या नावाचा दबदबा भारतातल्या सगळ्याच अभयारण्यात पोहोचलेला आहे. तिकडची जनावरं, वाघ, सिंह, हरणं, बिबटे, ससे हे वाटच बघत असतात वांद्र्याचा फोटोग्राफर कधी येतोय आणि आम्ही आमचे देखणे फोटो कधी काढतोय. अलीकडे साहेबांचं तसं जंगलात जाणं कमीच झालं आहे. त्यामुळं काय आहे की मग त्या बिचाऱ्या वन्य प्राण्यांचे फोटोही काढले जात नाहीत. म्हणजे साहेबच येत नाहीत तर फोटो कोण काढणार. आता ही पोकळी भरून काढायला पुढे सरसावले ते भांडूपच्या राऊत सिनेव्हिजनचे करता धरता sanjay raut. राऊत सिनेव्हिजन काय प्रकार आहे नंतर कधीतरी सांगेन. हल्ली उत्तम कॅमेरा असलेला आयफोन जर तुमच्याकडे असेल, म्हणजे त्या तशा आयफोनवर सिनेमे बनतात, सिनेमे शूट केले जातात. राऊतसाहेब तात्यांचा व्हिडिओ बनवतात तशा आयफोनवर. जेव्हापासून राऊतांच्या अश्लील शिव्यांची ऑडिओ क्लिप आणि आरे कॉलनीतल्या रशियन बनावटीच्या रणगाड्यांची भानगड चर्चेत आली आहे ना, तेव्हापासून राऊत साहेबही आयफोन वापरू लागले असावेत बहुधा. नाहीतर ते आपला साधा अँड्रॉइड फोन तोही सॅमसंगचा वापरायचे. पण काहीही म्हणा, राऊतांच्या या कॅन्डिड फोटोग्राफीमुळे, कॅन्डिड म्हणजे माहिती आहे ना, समोरच्याला कळू न देता बेसावधरित्या टिपलेली क्षणचित्र. लग्नात असतो ना एक कॅन्डिड फोटोग्राफर, तो क्षण, that moment, it's called candid. एक नवा कॅन्डिड फोटोग्राफर महाराष्ट्राला मिळाला आहे. आता सवाल असा आहे की मार्केट में नया माल आया, अब पुराने वाले का क्या होगा? ठाकरेंचा पक्ष पुरता बुडवून ठाकरे आडनावाची किमया, त्या भोवतालचं जे वलय हे सारं धुसर करून, हिंदू हृदय सम्राटांच्या मुलाला काँग्रेसी विचारांच्या वळचणीला आणून, मराठमोळ्या बाण्याला हिरव्या गोठ्यात बांधून या राजाराम पुत्राचं मन काही भरलेलं नाही आहे की त्यांना आता उद्धवजींचा आवडता छंद आणि त्यांचा दाखवण्यापुरता का असलेला जो उद्योग आहे फोटोग्राफी, तो सुद्धा बळकावलेला आहे. किमान त्या दृष्टीने एक पाऊल तरी नक्कीच टाकलेलं आहे. मातोश्री असो, वर्षा असो, शरद पवारांचं निवासस्थान असो सिल्वर ओक, राहुल सोनी यांचं घर असो दिल्लीतलं, अहो गेला बाजार आमच्या गल्लीतल्या नगरसेवकाच्या ऑफिसमध्ये, त्याच्या बंगल्यातलं जे ऑफिस आहे ना, तिथे एक कायमस्वरूपी झटपट फोटोग्राफर असतो, जो तिथं साहेबाला भेटायला आलेल्यांचे बुके देताना, पुस्तकं देताना, निवेदन देताना अशा वेगवेगळ्या प्रसंगाचे फोटोज टिपत असतो. पूर्वी काय व्हायचं, हे फोटो आठवड्याभरानंतर डेव्हलप करून प्रिंट करून तो फोटोग्राफर पाठवून द्यायचा. त्याचा एक फिक्स रेट असायचा, 4x6, 5x7, 50 रुपये ते 75 रुपये पर कॉपी. आता काय डिजिटल युग आहे. आता हे फोटो व्हॉट्सअपवर पाठवले जातात आणि GooglePay किंवा PhonePe, Paytmनं पैसे मागवले जातात. Paytm करो, राऊतांचा नवा धंदा चांगला आहे, पण यामुळे उद्धवजींचा धंदा बुडणार हे निश्चित. बुडू द्या. धर्म बुडवला, बाणा बुडवला, पक्ष बुडवला, त्या पक्षाचं नाव चिन्ह यांच्याच नादानं बुडवलेलं आहे. तेव्हा आता फोटोग्राफीचा धंदा बुडाला तर त्यात काय एवढं, तळघर भरलेलं आहे आपलं, ते काय एवढ्यात रिकामं होत नसतंय. असो मित्रो, राऊतांचा हा नवा धंदा आणि त्यामुळे उद्धवजींचा झालेला वांदा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar dg9. धन्यवाद, नमस्कार.